चिंचवाड येथील आमाण्णा ककडे जय हनुमान संस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. चिंचवाड तालुका शिरोळ येथील आमाण्णा ककडे जय हनुमान विकास सेवा संस्थेची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी संस्थेच्या कार्यालयात खेळीमेळीत पार पडली.
सूत्रसंचालन संस्थेचे व्हाईस चेअरमन सुदर्शन चौगले यांनी केलं. संस्थेला चालू वर्षी 35,50,000चा नफा झाला असून सभासदांना 6% लाभांश देण्यात येणार आहे. यावेळी chairman Annaso Kakade, vice chairman Sudarshan Chougale, संचालक तुकाराम पाटोळे, बाबू चौगले, मनोहर काळे, अण्णासो शिरगावे, विशाल चौगले, स्वप्नील पाटील, केशव नाईक, शंकर कांबळे, दादासो पाटील, सुभाष मिरजे, संचालिका बेबीताई चौगले, रेखा चौगले, लेखा परीक्षक चंद्रकांत गडकरी, सचिव राजेंद्र थोरवत, क्लार्क भारत जाधव यांच्यासह सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी आभार सुरगोंडा पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, चिंचवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.